श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा नऊ फेब्रुवारी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की नित्यनेम करणे म्हणजे काय नित्यनेम करणे म्हणजे सर्व काळ नित्यात राहणे आपण मुळात स्वतःच नित्य असून अनित्यात राहिलो आहोत नित्य जो परमात्मा त्याला विसरून विसे जे अनित्य त्यात पडल्यामुळे आपल्याला त्याची आठवण होत नाही त्याची ज्यामुळे आठवण होईल असे जे करणे त्याला नित्यनेम म्हणतात आपण नेहमीच नित्यनेमात असावे पण तसे होत नाही म्हणून दिवसातून थोडा वेळ तरी त्याची आठवण होण्याकरिता काही वाचन आणि वाचलेल्याचे मनन करावे म्हणजे मन त्याची सवय होते जो अखंड नामस्मरण करतो तो नेहमीच नित्यनेमात असतो नित्यनेम खरा कोणी केला असेल तर तो ब्रह्मानंद बुवांनीच आपल्याला सदा नामात कसे राहता येईल याचा आपण सदैव विचार करावा याकरिता आज्ञा प्रमाण मानणे हेच खरे साधन आहे गुरु सांगेल तोच नित्यनेम होय त्याला शरण जावे रोज थोडेसे वाचन त्यानंतर मनन मननानंतर त्याप्रमाणे आचरण आणि शेवटी गुरुस अनन्य शरण हाच साधकाचा साधनक्रम आहे आणि हीच त्याची नित्यनेम सुद्धा होय आपले आयुष्य जसजसे वाढत जाईल तसतशी साधकाची भगवंताला भेटण्याची उत्सुकता वाढत गेली पाहिजे केवळ म्हणून उगीच करू नये साधकाने कोणतीही गोष्ट मनापासून करायला शिकावे शासंक वृत्तीने परमार्थात बिघडते हे नेहमी लक्षात ठेवावे श्रद्धा हे परमार्थाचे मुख्य भांडवल आहे समाधान हेच सर्वस्व आहे अशी नेहमी श्रद्धा ठेवावी ज्याप्रमाणे थर्मामीटरने आपला ताप आपल्याला पाहता येतो त्याप्रमाणे साधन करताना आपले आपल्याला समाधान किती झाले हे पाहिले पाहिजे साधकाने जगातले दोष पाहू नयेत कारण त्या दोषांचे बीजारोपण आपल्यामध्येच असते लोकेशणा मान फार घातक आहेत मोठमोठे साधकसुद्धा त्याच्यापाशी अधोगतीला जातात तसेच पैसा आणि कामवासना यांच्या मर्यादा ओलांडल्यामुळे मोठे साधनी लोकसुद्धा भगवंताच्या जवळ येऊन घसरतात जगातले हे सर्व पाश आपल्याला बंधनात पाडतात भगवंताचा पाश हाच खरा पाश तोच आपल्याला सर्व बंधनापासून मुक्त करून शाश्वत समाधानाला लाभ मिळवून देतो जगाच्या मान अपमानाला कधी भुलू नये पैसा आणि कामवासना यांच्यापेक्षाही मान हा देहबुद्धीला जास्त चिकवून आहे तिथे अगदी सावध असावे जेथे आपल्याला मान मिळण्याचा संभव आहे तेथे जायचे टाळावे आणि शक्य नसेल तर हे भगवंताचे देणे आहे असे मनापासून समजावे जो खरा मोठा असतो तो कधी मानाची इच्छा धरीत नाही आणि मान त्याच्याकडे आला तर त्याची क्षिती बाळगत नाही आपल्याला मान आवडतो का ते पाहावे म्हणजे त्यावरून आपल्या अंगी खरे मोठेपण किती आहे हे आपल्याला कळेल जाता येता देवाला नमस्कार करावा राम राम म्हणावे भगवंताचे प्रेम एकदा लागले की ते पुन्हा सुटणार नाही आजचे बौद्धवचन भगवंताचा पाश हा पाशच खरा पण तो आपल्याला बंधनापासून मुक्त करतो जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।